Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आपल्यासोबत खासदार ranjeetsingh naik nimbalkar आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे, तर कशा पद्धतीचं नियोजन आहे?
या ठिकाणी लाखाच्यापेक्षाही जास्त लोकांची उपस्थिती या माळशिरस तालुक्याच्या सभेला आहे. ज्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या सर्वसामान्य माणसासाठी भरपूर काही केलं आहे, प्रत्येक माणसाला आज लाभधारक आहे, अनेक योजनांचा लाभ सर्वसामान्य गोरगरिबांना मिळालेला आहे. त्यामुळे पंतप्रधानांना आशीर्वाद देण्याकरता आणि त्यांची तिसरी वाटचाल ही खूप ताकदीने देण्याकरता आज लाखोचा जनसमुदाय माळशिरसमध्ये उद्या येणार आहे.
राजकीय पारा वाढलाय तसा उन्हाचाही पारा वाढताना दिसतोय. कसं नियोजन आहे त्या ठिकाणी, किती एकरवरती सभा आहे आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी आपण काय?
हे सत्तावन्न एकराचं ग्राउंड आहे आणि मंडप साधारण एक तीन साडेतीन लाख लोकांना बसेल अशा पद्धतीचा मंडप आहे. अजून वाढवायचं चाललं आहे.
काल देवेंद्रजीचं भाषण झालं, एक ऊर्जा निर्माण झाली कार्यकर्त्यांमध्ये, तुमच्यामध्ये, सगळ्यांमध्येच पाहिलं विजय चौकात झालेलं भाषण, काय सांगाल?
विजय चौकातल्या भाषणामध्ये देवेंद्रजींनी या ठिकाणच्या सिंचनाचा व्यवस्थापनाची जबाबदारी घेतली आणि एकंदरच माळशिरस तालुक्याच्या विकासाचं पालकत्व देवेंद्रजींनी स्वतः स्वीकारलेलं आहे. आणि त्या ठिकाणी ज्या लोकांनी गद्दारी केली त्या लोकांना त्यांनी जो संदेश ज्या भाषेत दिला पाहिजे होता त्या भाषेत देवेंद्रजींनी त्यांना संदेश दिलेला आहे.
त्या सभेला कोणाकोणाची उपस्थिती असणार आहे, प्रमुख उपस्थिती?
या सभेला माळशिरसमधले सर्व सर्व सर्वसामान्य जनता बंधू भगिनी असणार आहेत. त्याचबरोबर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, आदरणीय राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि म केंद्रीय आणि राज्य मंत्रालयात मंत्रिमंडळातले प्रमुख मंत्रीगण उपस्थित असणार आहेत आणि जिल्ह्यातील सर्व आमदार असणार आहेत.
यामध्ये काल पद्मजादेवी मोहिते पाटील यांचाही आपल्याला पाठिंबा मिळाला, मोहिते पाटील कुटुंबाचा, कितपत त्याचा परिणाम होईल?
आणि परिणाम तर प्रत्येक गोष्टीचा असतो. भौतिकशास्त्राचा नियम आहे की कुठलीही गोष्ट जर एखादी बॉल जरी आपण टाकला तर रिबाउंड असतो, त्याचे परिणाम असतात. आणि परमपूज्य प्र कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांचे अनेक लोकांच्यावर या सो सोलापूर जिल्ह्यामध्ये उपकार आहेत, प्रेम केलेलं आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. धवलसिंह मोहिते पाटलांची क्रेज आहे आणि पद्मजा काकींनी मुलाबाळाप्रमाणे लोकांचा सांभाळ केलेला आहे. निश्चितपणे त्यांच्या कुटुंबाला मानणारा मोठा जनसमुदाय या तालुक्यामध्ये आहे आणि त्यांनी माझ्या पाठीमागं काकींनी आशीर्वाद उभे केले, त्याचा फायदा ह्या मतदानातून दिसून येईल.
आपण महायुतीमधून अजित पवारांवरती विश्वास ठेवला होता की महायुतीचं थोडंसं हे करण्यासाठी, पण त्याचं काही यशस्वी झालं नाही. उद्या अजितदादा स्वतः येत आहेत, रामराजे असतील किंवा उत्तम जानकर किंवा अजून जे काही राष्ट्रवादी नेते सोडून गेले त्यांचा काही परिणाम होईल का आपल्याकडे येण्यासाठी?
नाही, आत्ता मी ज्यांच्याकडे बसलेलो आहे ते अजी आदरणीय सुरेश आब्बा पालवे हे अजितदादांच्या खूप जवळचे सहकारी आहेत. या ठिकाणचे दोन आमदार आदरणीय बबनदादा असतील, संजय मामा असतील, हे अजितदादांना मानणारे नेते आहेत. फलटण तालुक्यातले आमचे शिवरूपराजे खर्डेकर असतील किंवा बाळासाहेब सोळसकर असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य मंगेश धुमाळ असतील, व वरती युवराज सूर्यवंशी असतील, गायत्री देवी असतील, पोळ असतील, हे सर्वजण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करतायत आणि त्याचा फायदा होतील. आता एखादा दो लोक लोक नाही आले, पण पूर्वी ह्या संपूर्ण गठ्ठा माझ्या विरोधामध्ये होता आज, आणि ते त्यावेळेस त्यांनी पाच लाख प्लस मतं घेतली होती. आता ती पाच लाख मतं आपल्याकडे बेरीज झाली आहेत आणि किरकोळ लोकांचं मा किरकोळ मतदान मायनस होणार आहे.
Mumbai तकसाठी नितीन शिंदे, माळशिरस.